भाग्यश्री हॉटेलच्या मालकाला किडनॅप करून मारहाण केली. आता त्यांच्या व्हिडिओवर, मग ते व्हिडिओ त्यांचे व्हायरल झालेले आहेत. त्यांच्या व्हिडिओवर काही अशा कमेंट आहेत की बाबा तू रोज कितीतरी जीवाला मारतो का हो? तो एकच हॉटेलवाला कितीतरी बकऱ्याला कापतोय का? नाही ना, तो त्याचा व्यवसाय आहे आणि तो खूप गरिबीतून पुढं चालला. आपल्या महाराष्ट्रात एक पद्धत आहे, एखादा व्यक्ती जर गरिबीतून पुढं चालला, त्याचा बिझनेस, त्याचा धंदा खूप चांगला चालायला, तर ते आपल्याच लोकांना बरं वाटत नाही हो. आपलेच लोक पाय वडायला बघतात. मग ही बाहेरचे गुजराती फिजराती ही सगळे बिहारी सगळे येऊन पुण्यामध्ये, मला सांगा त्यांचे किती मोठे मोठे दुकान आहेत, मोठे मोठे दुकान आहेत. मग त्यांना कोण नाही किडनॅप करून हानमार करत, त्यांना कोण नाही विचारत. पण आपला एक मराठी माणूस गरीब परिस्थितीतून पुढं चाललाय. बरं त्यानं कोण 2 नंबरचा धंदा केला नाही, कुणाचं लुबाडलं नाही, काही नाही. स्वतःच्या मेहनतीनं त्यानं क्वालिटी चांगली दिली पब्लिकला, पब्लिकला ती क्वालिटी आवडली आणि ती पण कमी भावात, म्हणजे योग्य दरात त्यानं थाळी उपलब्ध केली. मग त्यामुळं त्याच्या हॉटेलला अफाट गर्दी व्हायला लागली, त्याचा लाखावरचा बिझनेस व्हायला लागला, त्यानं फॉर्च्युनर घेतली. मग हे सगळं केलं तर ते बरं कुणाला वाटणं गेलं माहिती आहे का? आपल्याच मराठी माणसाला. अरे एखादा गरीब व्यक्ती, आपल्या महाराष्ट्रातला एखादा गरीब व्यक्ती, आणि मेन म्हणजे भाग्यश्री हॉटेलचा जो मालक आहे अंगठा बहादर आहे, अडाणी आहे, तरी पण त्याला बिझनेसमध्ये यश मिळालं का? तर त्यानं डोकं चालवलं, बिझनेस कसा चालवायचा म्हणून. मग खूप गरीब परिस्थितीतून तो पुढं जायला लागला. त्यानं क्वालिटी चांगली दिली, ती पण योग्य दरात दिली, त्यामुळं त्याच्या हॉटेलला फुल गर्दी व्हायला लागली. रोज लाखावर त्याचा धंदा व्हायला लागला, रोज म्हणजे खूप चांगला धंदा व्हायला लागला. आता त्याचा चांगला धंदा व्हायला लागला म्हणून काही जणांना बरं नाही वाटलं, त्याला धमकीचे कॉल यायला आले. धमकीचे कॉल आल्यानंतर त्याला खरंच किडनॅप केलं आणि त्याला बेदम मारहाण केली. मला सांगा, जर आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्रीयन लोकांकडून आपला महाराष्ट्रातला मराठी माणूसच सुरक्षित नसेल तर आपण बाहेरच्या लोकांना दादागिरी दंडमशाही करून काय उपयोग आहे हो? आपणच आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना पुढं नाही जाऊ देत, आपणच नाही जाऊ देत. मी संगीता वानखेडेच्या जरांगे पाटलांवर बोलण्याला विरोध करतेच, पण संगीता वानखेडेनं ना वेळोवेळी जी ही सांगितलं ना, पुण्यातलं एक त्यानं उदाहरण दिलं की तिथं भैया लोकांचे ती किंवा अण्णा लोकांचे टेंडर आहेत, दुकानं आहेत. खूप छान बोलल्यात त्या त्या विषयावर. मी त्या गोष्टीचं त्यांचं कौतुक करते. कारण कसं आहे सांगू का, जी योग्य आहे ती योग्य आहे. खरंच ह्या गोष्टी आहेत. मला सांगा, पुणेमध्ये जे आपले भुसार मार्केटचे दुकानं असतात, किराणा दुकानं आहेत, मोठे मोठे दुकान आहेत. आपण स्वतः सुद्धा त्या दुकानामध्ये गेलं तर त्या भैयाला मराठी येत असून सुद्धा आपण स्वतः त्या भैया लोकांना हिंदीतून बोलतोय.
हिंदीतून बोलतोय, भैया ये दे दो, भैया ये करो, भैया हमें ये दे दो. आपल्याला हिंदी मुडकी तुडकी ती तसल्या हिंदीतून त्यांना बोलतोय का हो? जर आपणच महाराष्ट्रात राहून समोरच्याला मराठी येत नाही म्हणून मी म्हणत नाही त्यांनी मराठीच बोललं पाहिजे, पण जेव्हा आपण त्यांना मराठीतून बोलू तेव्हा ती तोडकी मोडकी मराठी शिकतीलच. पण आपण तसं नाही करत, आपण हिंदी बोलतोय म्हणजे आपण त्यांना सरळ सांगतोय तू नाही बोलला तरी चालेल बाबा. म्हणजे आपल्याच भाषेवर आपल्याला गर्व नाही, आपल्याच भाषेचं आपण स्वागत करत नाही, तर ही बाहेरचे कसे करणार आहेत मला तुम्ही सांगा ना. आणि एक मराठी माणूस पुढं चाललाय तर त्या मराठी माणसाला एवढी बेदम मारहाण झाली का? त्यानं ना कुणाचं लुबाडलं नाही, लुटलं नाही, त्याचं काय कुणाशी वाद तंटे नाहीत. तो स्वतः सांगतो की माझी काय कुणाशी दुश्मनी नाहीये. तर मी एक पोलिसांना विनंती करते की बाबा त्यांची कुठं दुश्मनी नाही, काय नाही. एक मराठी माणूस खूप गरिबीतून त्यानं व्यवसाय चालू केला आणि व्यवसायामध्ये त्यानं जे लोकांना दिलं क्वालिटी, ती चांगली आणि योग्य क्वालिटी दिली म्हणून पुण्यापासून लोक त्याच्यातलं मटण खायला जात होती. कशासाठी? तर त्याचं क्वालिटी योग्य होती, स्वस्त दरामध्ये म्हणजे योग्य दरामध्ये क्वालिटी चांगली दिली आणि ही पब्लिकला आवडली म्हणून पब्लिक त्याच्या हॉटेलला फुल्ल गर्दी करायला लागलं. आता काही जण भाडकाऊ आहेत ते कमेंटमध्ये काय बोलतात माहिती आहे का, की तू रोज कितीतरी बकऱ्यांचा जीव घेत होता. आता मला सांगा, कितीतरी हॉटेल आहेत ना, त्या प्रत्येक हॉटेलमध्ये नॉनव्हेज व्हेज असतं. नॉनव्हेज असलं की नॉनव्हेज बकरेचं, कोंबड्याचं, मेंढीचं ह्यांचंच बनवतात ना, दुसरं कशाचं नाहीत बनवत. मग ते पण जीव घेतातच की. मोठे मोठे धाबे आहेत, हॉटेल आहेत, त्यांचे मालक नॉनव्हेज बनवतात, नॉनव्हेजच्या थाळ्या असतात, ते काय बिगर जीव घेताच बनवतात का? मग ह्या एकट्यालाच का असं, ह्याच्यावरच का? का तर हा गरिबीतून पुढे गेला, अंगठ्या भाद्दर होता, हा भरपूर कमवायला लागला, ह्याच्यासाठी का? म्हणून मी एक सरकारला विनंती करते की बाबा ह्या भाग्यश्री हॉटेलच्या मालकाचा बाकीच्यांनी आदर्श घेऊन पुढं जायला पाहिजे होतं की कुठलाही व्यवसाय करण्यासाठी शिक्षण नाही तर योग्य क्वालिटी द्या आणि डोकं चालवा. आणि मी एक सरकारला विनंती करते की भाग्यश्री हॉटेलच्या मालकाला ना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नाहीतर ही गोरगरीब जी लोकं आहेत ना, म्हणजे गोरगरीब समाजाचे महाराष्ट्रातले, ती व्यवसाय करायला सुद्धा घाबरणार झाले आणि राहिले साहिले आणखीन तिकडचे ही जी बाहेर बाहेर राष्ट्रातले लोक येऊन आपल्या महाराष्ट्रात आपल्याच बोकांडी बसणार झाले. आणि आपण त्यांच्याकडून प्रेमाने घेतोय, मग त्यांना नाही कोण किडनॅप करत, हानमार करत. पण महाराष्ट्रातला मराठी माणूस पुढं चालला की आमचा महाराष्ट्रीयन माणूसच त्या माणसाला अडवतो, हानमार करतो आणि त्याचे पाय ओढतो. बंद करा रे बाबांनो. आपल्या महाराष्ट्राचं UP, Bihar, Gujarat व्हायला वेळ नाही लागणार आशेनं, जर तुम्ही मराठी माणसालाच पुढं नाही जाऊ दिलं तर. आणि दोष मात्र पुन्हा तुम्ही भाषासाठी बोंबलत फिरताय, नाही तर मराठी माणसाला मात्र न्याय मिळत नाही.